देव दिवाळीच्या एक दिवस आधी आपण वैकुंठ चतुर्दशी साजरी करतो. या वैकुंठ चतुर्दशीला आपल्या संस्कृतीत खूप महत्त्व आहे. नेमकी का आणि कशी साजरी केली जाते ही वैकुंठ चतुर्दशी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. यावर्षी देव दिवाळी 15 तारखेला आहे, त्यामुळे त्याच्या एक दिवस आधी म्हणजे 14 नोव्हेंबर रोजी वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट होते, त्यामुळे हा दिवस हरिहर भेट दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. आपण आषाढ ते कार्तिक या कालावधीत चातुर्मास पाळतो. या चातुर्मासाला सुरुवात होते त्या दिवशी म्हणजेच कार्तिकी एकादशी किंवा देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू निद्रिस्त अवस्थेत जातात. चातुर्मास संपेपर्यंत ते निद्रिस्त अवस्थेतच असतात. चातुर्मासाच्या कालावधीत सृष्टी सांभाळण्याची जबाबदारी विष्णूंनी शंकरांकडे सोपवलेली असते. चातुर्मास संपतो त्या दिवशी म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू निद्रित अवस्थेतून बाहेर येतात. त्यानंतर म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि शंकरांची भेट होते. तेव्हा शंकर पुन्हा एकदा सृष्टी सांभाळण्याची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे सोपवतात. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि श्री विष्णू या दोन्ही देवतांची पूजा केली जाते. महादेवांना बेलपत्र आणि विष्णूंना तुळशीपत्र वाहिलं जातं. या दिवशी हरिहराचीच म्हणजे शंकर आणि विष्णू यांची पूजा केल्याने मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो असा समज आहे. त्यामुळे या दिवशी घरोघरी या दोन्ही दैवतांची पूजा केली जाते. या दिवशी मंदिरांमध्ये सुद्धा यज्ञ केला जातो आणि अनेक ठिकाणी दानधर्म केला जातो. यावर्षी पंचांगानुसार वैकुंठ चतुर्दशी 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 15 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:19 संपणार आहे. तरीही ती 14 नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 3 शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. सिद्धियोग, सर्वार्थ योग आणि रवियोग असे हे 3 योग आहेत. सिद्धियोग 14 तारखेला 11:30 पर्यंत आहे. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी 6:35 ते दुपारी 12:33 पर्यंत आहे आणि रवियोग रविवारी म्हणजेच 15 तारखेला 6:35 ते 12:33 पर्यंत आहे. अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे वैकुंठ हे भगवान विष्णू यांचं निवासस्थान आहे. अनेक संतांनी सुद्धा त्यांच्या अभंगात वैकुंठाचा उल्लेख केलाय. ज्याप्रमाणे महादेव कैलाश पर्वतावर, ब्रह्मदेव ब्रह्मलोकात राहतात, त्याचप्रमाणे भगवान विष्णू वैकुंठात निवास करतात. वैकुंठाला साकेत, परमधाम, चिरंतन स्वर्ग, परमस्थान अशी इतरही नावं आहेत. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्री विष्णूंचं पूजन केल्याने मृत्यूनंतर वैकुंठात जाण्याची संधी मिळते असा अनेकांचा समज आहे. त्यामुळे वैकुंठ एकादशी महत्त्वाची मानली जाते. वैकुंठ एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याकडे देवदिवाळी साजरी केली जाते. देवदिवाळी झाली की दिवाळी या सणाची खऱ्या अर्थाने सांगता होते असं मानलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.